नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आता उद्या गणेश चतुर्थी आहे, मग आता गणेश चतुर्थीचं आपल्याला करायचं आहे डेकोरेशन. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि हे डेकोरेशनचं मी साहित्य दाखवते तुम्हाला. तर हे नेमकं मी डेकोरेशन बनवते कसं ते. तर चला, हे गेल्या वर्षी परभणीमध्ये आम्ही घेतले होते पाईप. तर ह्या पाईपपासून आपल्याला बनवायचं आहे आता छान असं छोटंसं गणपतीचं घर. तर खूपच सुंदर आणि खूप मस्त आहेत एकदम आणि एकदम फास्ट होते. तर मला अगोदर इथं बनवायचं होतं देवाच्या तिथं साईडला, पण तिथं हे पाईपाची साईज बसना झाले, मग त्याच्यामुळे आता काय करावं म्हणलं तर तरी हा कोपरा मला म्हणजे मस्त वाटायला एका साईडला असं राहून जाते. आणि इथं पण जागा आहे पण ही दिशा व्यवस्थित नाही, पूर्व पश्चिम व्यवस्थित असते पण ही दक्षिण उत्तर जागा व्हायला, त्याच्यामुळं मग मी ह्या साईड साईडला बसवणार आहे, कारण दिशा पण व्यवस्थित आणि छान असं घर बनवू आपण गणपती बाप्पाचं. तर चला आता सगळ्यात अगोदर मी ते पाईप सगळे स्वच्छ करून घेते, कारण त्याच्यावर थोडी थोडी आता धूळ पडलेली आहे. तर असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. तुमची कुठपर्यंत आले गणपती बाप्पाची तयारी सांगा. तर हे सगळे पाईप मी आता एक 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 करून छान असं स्वच्छ करून घेते. आणि हे पाईप सगळे आता व्यवस्थित असं मोजून वगैरे छान तयार केलेलं आम्ही हे घर आहे गणपती बाप्पाचं. बाळा हे तार लागेल ना मानसी?
मला लाग ना, मोठी आहे की मग.
नाही लागत? असं थोडासा वल्ला करून घेतला कपडा, कारण लवकर निघते ते पाईप स्वच्छ असे.
निघलं सगळं.
सर्व निघाले. हे तार उचलून ना साईडला ठेव.
तार लागल का कुणाच्या तर
हा हा तिथं वरती वरती ठेव, हा वर उचलून ठेव, म्हणजे तुलाच लागते बाळा.
वरती?
आणि आमच्या मानसीने एक मोठा कारनामा केलाय. काय केलाय दाखव बरं बाळा. थांब थांब आले. तर मस्त असे आता सगळे पाईप आपले स्वच्छ झालेत. तर टोटल किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. हा टोटल असे बारा पाईप आहेत.
हे बघा.
ते राहू दे, पण हे बघा हे एवढा कारनामा केलाय. तर बाळा दाखव काय लागले तुझ्या गुडघ्याला. तर हे बघू शकता किती जोरात लागले बाळाला, आणि खेळत खेळत चलत चलत पडले, दोन्ही पण गुडघे फुटून गेले. तर बाळा दुखायले आता? नाही
नाही सध्या,
सध्या नाही म्हणे, आता संध्याकाळी दुखतंय पण माय थोडं थोडं का होईना चिमू.
संध्याकाळी दुकान.
हा तर ती बिचारी खेळत खेळत पडल्या रोडवर आणि इतकं लागले ते कॉन्क्रीट त्याचं ते रोडचं.
आता पाय काढून ठेव थोडा.
तसं करू नये बाळा.
पाय जवळ घे. तर हे सगळे एल्बो आहेत आपल्या गणपतीच्या घराचे,
हा, आपले एल्बो आपण परभणीत घेतलं होतं असं.
परभणीत घेतला होता.
हा, चला तर
तर सगळ्यांनाच किती घरोघरी उत्सुकता असते गणपती बाप्पा येणार आहेत म्हणलं की की बघायचं कामच नाही.
मी बी बसवणार. हा, येत आहे.
बाळा थांब, तुला येईना. अगदी झटकीपट होणार असं घर आहे गणपतीचं हे. हे असंच.
हे बघा फ्रेंड,
थांबा फ्रेंड्स,
हे बन गया अर्धा.
थांब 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 राणी.
मैं भी करती हूँ ना फिर. रुक दे रहा तू क्या करिए,
हम्म हम्म
तेरा सर का करी हूँ ऐसे. हे अब कैसे हो गया, अब कैसे करना है बता.
ऐसे करने का
कैसे मुझे नहीं आएगा.
पटाक से.
ये देख, कर कैसे बना इसने, क्या कैसे बना? तू करती हूँ फिर बना. नहीं सही है.
तर आता प्रत्येकाच्याच घरी गडबड सुरू आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. तर आमची पण तीच गडबड सुरू आहे. तर तुम्ही मानसी बघू शकता किती फास्ट माझ्या हाताखाली सगळं सामान दिलं, एक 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 आणून परत स्वतः जोडायला बघायला. खरंच किती उत्सुकता असते. आणि आता तर सगळ्यात जास्त गणपती फेस्टिवल हे लहान लेकरांना एवढं आवडतं एवढं आवडते की बघायचं कामच नाही, कारण ती एवढी खुश आहे. मग मी पण तिला आणि म्हणजे यावर्षी असं ठरवलं होतं की मानसीलाच घेऊन जायचं गणपती आणायला. तसं घेऊन जात होत कधी कधी, पण तिला एवढे दिवस कळत नव्हतं की कसा पाहिजे आपल्याला गणपती काय नाही. तर तिनं इतकं सुंदर लुक आणि इतका छान असा म्हणजे चॉईस केला गणपती. तर ते तुम्ही नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा किती छान आणि किती मस्त. तर आमचं आता इथं बाप्पाचं घर तयार झालेलं आहे. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीनं आहे आणि खोल फिटिंग करून एक कमी जागेमध्ये छान अशी ॲडजस्टमेंट होते त्याची. तर त्यानंतर आपण खोलू आता आपलं सामान डेकोरेशनचं. तर व्हिडिओ आठ मिनिटाचा झाला आहे, पण माझ्या यामध्ये दोन तास निघून गेले, मलाच कळाले नाही.
तर ह्या बॉक्समध्ये.
तर सर्व आता गणपतीचं आपण साहित्य भरून ठेवलेलं होतं, तर बघू फोडून आता. तर सगळं वर्षभरासाठी लागत नाही म्हणून एकदम असं पॅक करून <laughs> ठेवलेलं होतं सगळं साहित्य. तर हे बघू शकता, वरून थर्मास ठेवला खराब होऊ नये म्हणून. तर यामध्ये आपल्या गणपती बाप्पाची आसनपट्टी आहे आणि छोटासा चौरंग आहे. त्याच्यानंतर ह्या माळा, हे डेकोरेशनचं साहित्य सर्व मध्ये आहे.
तर आपल्याला खूप सुंदर आता डेकोरेशन करायचंय, तर तुम्ही असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ह्या किती सुंदर सुंदर मस्त अशा माळा आहेत हा. तर ह्या माळा मी आपलं तिरुपती बालाजीहून आणलेल्या आहेत हा. तर किती छान आणि किती सुंदर वाटायला कलर कॉम्बिनेशन वगैरे, तुम्हाला दाखवते एकदा पूर्णच. तर अशा दोन आहेत माझ्याकडं माळा. तर आणखीन ही एक साईज. तर आता कुणाकडे महालक्ष्म्या वगैरे असतात ना, तर महालक्ष्म्याला ते अशा खूप सुंदर दिसतात माळा. तर हे बघा, याची लेंथ पण खूप सुंदर आहे आणि मध्ये हे सगळं आता डेकोरेशनचं सामान आहे, लाइटिंग वगैरे. तर चला असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, आता डेकोरेशन करू आपण. चला. तर फायनली आपलं मकर तयार झालेलं आहे गणपती बाप्पाचं. तर हे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती छान वाटायला, एकदम असं आकर्षित. तर या घरामध्ये फक्त आता बाप्पाच्या आगमनाचीच आतुरता आहे. तर खूप छान असा माझ्याकडं चौरंग आहे हा, तर मी बाप्पांसाठीच घेतलेला. तर यावर ही आपण आसनपट्टी आतरून ठेवू. आणि एक आमच्याकडून भानगड झाले आहे की आता हे डेकोरेशन चलना झालंय, तर ह्याचं थोडंसं वायर इथून कट झालेलं दिसायलंय. तर ह्याच्यामधून ह्या डब्बीतून, तर आता मानसीचे पप्पा आल्याच्या नंतर आपण त्यांना सांगू. तर हे बघू शकता तुम्ही फायनल रिझल्ट आमचा कसा वाटायलाय आणि नक्कीच कमेंट करून सांगा आमचे आमच्या बाप्पांचं घर कसं झालंय. आणि आता आम्ही फक्त वाट बघत बसलेलो आहोत की बाप्पा कधी आता विराजमान होतील मध्ये. तर खूप सुंदर वाटायलंय आणि घर तर एवढं भरून दिसायलंय की एकच नंबर. तर हे भांडे आपण बाजूला ठेवून घेऊ तिकडं. एकच नंबर झालाय हा लुक तयार, कसलं सुंदर वाटायलंय.
काय निघलं?
आहा. गणपती बाप्पा.
माझा
तर ही मानसी बघा हे
मंगलमूर्ती माझे बाप्पा मला मंगलमूर्ती मोरया.
मग तर आम्ही बाप्पाची मूर्ती किचन मध्ये इथं विराजमान करणार आहोत. तर हे उरलेलं सामान आहे. तर चला.